नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर अशातच काही मालिकामध्ये मोठासा बदल झालेला पाहायला मिळत आहे. तर चला पाहूया कोणता झालेला आहे बदल. तर स्टार प्रवाह वाहिनीवरील चार मालिकामध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. यामध्ये उदे ग आंबे उदे, प्रेमाची गोष्ट, घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या मालिकेचा समावेश आहे. मित्रांनो, या चारही मालिकेचा आता टाईम बदलण्यात आला आहे. आता येत्या दहा दिवसामध्ये वेळेमध्ये बदल होणार आहे. यामध्ये उदे ग आंबे उदे ही मालिका सायंकाळी सहा वाजता प्रदर्शित होणार आहे, तर प्रेमाची गोष्ट ही मालिका संध्याकाळी साडेसहा वाजता प्रदर्शित होणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ही सायंकाळी साडेसात ते सव्वा आठ पर्यंत प्रदर्शित होणार आहे. तर ठरलं तर मग ही मालिका सव्वा आठ ते नऊ वाजेपर्यंत प्रदर्शित होणार आहे. येत्या दहा फेब्रुवारीपासून या मालिकेच्या वेळेमध्ये हा बदल होणार आहे. तर तुम्ही यापैकी कोणती मालिका पाहताय ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.